दीपक, कर्नाटक सरकार पाडण्याचा भाजप प्रयत्न करते असं काँग्रेसचं म्हणणं आहे, असा काँग्रेसचा दावा आहे आणि 3 आमदार सध्या Mumbai च्या रेनेसन्स हॉटेलमध्येही वास्तव्यास असल्याचं समजतंय. ह्या बातमीमध्ये कितपत तथ्य आणि कोणकोणते आमदार गळाला लागण्याची शक्यता आहे?
मधुरा, कर्नाटकातील सत्तानाट्याचा दुसरा अंक सुरू झाला असं म्हणावं लागेल आणि त्या दुसऱ्या अंकाचा प्रयोग सध्या Mumbai त रंगतोय. Mumbai तील रेडिसन हॉटेल, माझ्या मागे जे हॉटेल दिसतंय ते रेडिसन हॉटेल आहे पवई इथलं आणि या हॉटेलमध्येच काँग्रेसचे काही आमदार जे आहेत ते भाजपने आणलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, जेव्हा कर्नाटकमध्ये मागच्या वर्षी निवडणूक झाली होती त्यावेळेला सत्ता स्थापनेवेळी प्रचंड नाट्य झालं होतं. सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप या ठिकाणी होता, 104 भाजपचे आमदार होते. मात्र काँग्रेस आणि JDS या दोघांनी मिळून त्या ठिकाणी 117 आमदार त्या दोघांचे एकत्र आले होते आणि त्यांनी सत्ता स्थापन केली होती. त्यावेळेला भाजपचे त्यावेळेचे नेते येडियुरप्पा यांनी शपथविधी घेतला होता बहुमत सिद्ध न करता आणि त्यांना बहुमत सिद्ध न करता आल्यामुळे त्यांनी लगेच आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता आणि त्यानंतर जे सत्तानाट्य कर्नाटकमध्ये रंगलं ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सत्तानाट्याचा हा दुसरा अंक जो आहे तो सुरू झालेला आहे आणि प्रामुख्याने काँग्रेसचे बंडखोर आमदार जे आहेत, नाराज आमदार जे आहेत त्यांना भाजपने गळा लावलेला आहे आणि त्यांना Mumbai त आणून ठेवलेलं आहे. या आमदारांची मनं वळवली जातील, विविध प्रकारे त्यांना आमिष दाखवले जातील किंवा इतर मार्ग वापरले जातील आणि त्यांचा राजीनामा घेऊन पुन्हा या ठिकाणी निवडणुका लावल्या जातील कर्नाटकमध्ये. मधुरा, असाच प्रयोग जो आहे तो 2009 साली भाजपने कर्नाटकच्या भूमीमध्ये केला होता. ऑपरेशन कमळ असं या नाट्याला त्यावेळेला नाव देण्यात आलं होतं आणि त्यावेळी सुद्धा भाजपने सत्ता स्थापनेसाठी काँग्रेसचे काही आमदार फोडले होते आणि त्या आमदारांनी राजीनामा देऊन पुन्हा एकदा निवडणूक लढवली होती आणि त्या ठिकाणी एक आमदार फक्त पराभूत झाला होता, बाकी सर्व आमदार पुन्हा निवडणूक निवडून आले होते भाजपकडनं, जे पूर्वी काँग्रेसकडनं आले होते. आता तीच रणनीती जी आहे ती भाजपने आखलेली आहे. कर्नाटकमध्ये पुन्हा एकदा सत्ता हस्तगत करण्यासाठी काँग्रेसच्या नाराज आमदारांना भाजपने गळाला लावलेला आहे आणि त्यांना Mumbai त आणून रेडिसन हॉटेलमध्ये ठेवलेला आहे आणि तोच प्रयोग पुन्हा 2009चा केला जाईल. आमदारांचे राजीनामे घेतले जातील, पुन्हा यांना निवडणूक रिंगणात उतरवलं जाईल आणि भाजपकडनं जिंकून येऊन त्यांना सत्तेत सहभागी करून घेतलं जाईल. परंतु यावेळेचा सत्तानाट्य थोडं भाजपसाठी अवघड असणार आहे, कारण 104 हून त्यांना 117 पर्यंत पोहोचायचा आहे. हा आकडा गाठण्यासाठी त्यांना आणखी काही आमदारांची गरज आहे.
बरोबर,
आता जी सध्या माहिती मिळते, अधिकृत माहिती कुठलीच नाही की किती आमदार आतमध्ये आहेत, परंतु सध्या आपल्याला असं कळतंय की 3 आमदार जे आहेत ते या ठिकाणी काँग्रेसचे भाजपने आणून ठेवलेले आहेत.
अगदी
आणखी आमदारांना फोडण्याचा प्रयत्न जो तो भाजपने कर्नाटकात सुरू केलेला आहे. मधुरा.
बरोबर, अगदी धन्यवाद दीपक या संपूर्ण माहितीबद्दल. आपण एकूणच बघतोय की कर्नाटकातलं हे राजकारण रंगताना दिसतंय आणि भाजपच्या गळाला हे आमदार लागण्याची शक्यता आहे आणि ह्या सगळ्यानंतर राजकीय वर्तुळात नेमक्या काय घडामोडी घडतात, काय संशय कल्लोळ होणार आहे, ह्या संदर्भातलं सगळं वृत्त आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच राहू. तुर्तास धन्यवाद दीपक या संपूर्ण माहितीबद्दल.